छत्रपती संभाजी महाराज की. आणि मोठ्यानं दोन्ही हात करून प्रवीण दादा तुम आगे बढ़ो, प्रवीण दादा तुम आगे बढ़ो. स्वामींच्या पुण्यनगरीमध्ये या निषेध रॅलीमध्ये सामील झालेले सर्व समाज बांधव, सर्व पक्षाच्या संघटना, पक्षाचे नेते, सर्व सामाजिक संघटना, प्रवीण दादा उद्याच्या वीस तारखेला एक सातारामध्ये प्रवीण दादांच्या नेतृत्वाखालीच कार्यक्रम आहे. त्या दिवशी प्रवीण दादा अक्कलकोटला जाहीर नागरी सत्काराला कधी येणार आहेत हे तारीख डिक्लेअर करणार आहे. आज आपण रॅलीसाठी अचानक एक दिवसात जमलोय. परवा दिवशी संध्याकाळी बैठक झाली, कालचा दिवस आणि आज आज ऍक्च्युली कडकडीत बंद होता, पण त्यात निषेध रॅली बी निघाली, सगळं टोटल बंद निघालं. त्याबद्दल सर्व अक्कलकोट शहर आणि तालुक्यातील नागरिकांचे मी आभार मानतो. पण एक काही सध्या परिस्थिती तुमच्या समोर आणणं गरजेचं आहे. सोलापूरला मिटिंगमध्ये राडा झाला, बदनामी झाली जन्मजय महाराजांची, अमोलराजेंची. अमोलराजे ब्रिगेडच्या मुलांचं म्हणणं काय आहे ते तुमच्यापर्यंत कळलं पाहिजे. काही चुकीच्या बातम्या दादांपर्यंत गेल्या, पण दादांपाशी ही सोलापूरची टीम जाऊन सगळं स्पष्टीकरण देऊन आली खरी काय परिस्थिती. तुम्ही कानात जाऊन तू हे बरोबर नाही केला, तुम्ही कानाखाली तुम्ही सांगितलं असता तर ब्रिगेडच्या मावळे तुम्हाला डोक्यावर घेऊन असेल असतं, एवढंच आहे. पण तुम्ही आक्रमक नाहीये, आक्रमक लोकांच्या संगतीत आहे, पण तुम्ही लय मावळ आहे, कारण तुमचा हात देणार आहे. अक्कलकोटमध्ये येणारा प्रत्येक माणूस अन्नाचे दोन घास खाऊन गेल्याशिवाय झाला गेला नाही पाहिजे ह्या भावनेतले तुम्ही आहे, कारण दान देणार तुम्ही दानशूर व्यक्तिमत्व आहे. तुमचा इतिहास तसा आहे. पण अमोल बापूच्या, राजन भाऊच्या, दिलीप भाऊच्या संपर्कात राहून जरा आक्रमक पण पाहिजे राहील, कारण ती काळाची गरज आहे तुमची. काय तुम्ही ते दोन वाजवले असते तर तुम्ही त्याशी महाराष्ट्रात हिरो झाले असते. अक्कलकोटला हाही तुम्ही हिरो, पण महाराष्ट्रात तुम्ही झाले असते. त्या दिप्याकाठीची लायकी आहे का अक्कलकोटमध्ये घेऊन हात टाकायचे? मी राजेला म्हणलं, राजे तुम्ही ते कानात बोलण्याच्या ऐवजी दोन मारायला पाहिजे. नाही नाही, जवळ जाऊन जवळ जाऊन बोलले. ती भावना आहे लोकांची. त्याला ते जी उद्रेक होता ती ते वकील त्या बैठकीत बोलून गेला, कारण ती प्रवीण दादांना त्या पोराचं तेवढं प्रेम. सरकार कोटीने नोकऱ्या देतो म्हणते राजे, हे प्रवीण दादा एक माणूस आहे, परदेशात वीस हजार नोकऱ्या दिले. परदेशात लोकांना दाना पाणी लावणारा माणूस आहे, उद्योजक होणारा माणूस आहे. कुठल्या तर नेत्याची लाचारी करण्यापेक्षा स्वाभिमानी युवक घडवणारा नेता म्हणजे कोण आहे? प्रवीण दादा गायकवाड आहे. आणि त्या माणसाचा इथं जो अपमान अवमान झाला, त्याचं कार्य बघता तो खूप मोठा अवमान आहे. या नगरीला लागलेला डाग पुसण्याचं काम तुम्ही सर्व अक्कलकोटवासियांना आज निषेध रॅलीमध्ये सामील होऊन दिलं, त्याबद्दल परत एकदा आभार मानतो. आणि तेवढ्याच ताकदीनं उद्याच्या वीस तारखेला तारीख डिक्लेअर झाल्यावर नागरी सत्काराला कसं यायचं मी सांगायची गरज नाही, कारण एवढी ग्रेट व्यक्ती आपल्या इथं आली, ती पण राजघराण्यातली. आणि ह्याची लायकी नाही, ही भाड्या शिवद्रोही शिवधर्म फाउंडेशन म्हणून सांगते ना, तो शिवद्रोही शिवद्रोही कुणाला अक्कल शिकवलाय? महाराष्ट्र बघतोय, स्वराज्य रक्षक संभाजी मालिका मालिका बघताना रडतोय. त्या मालिकेचा निर्माता आहे माझा प्रवीण दादा, आणि त्याला अक्कल शिकवायला हे मादरचोद ही कधी शिवी देत नाही भाषणात, पण प्रवीण दादावरचा हा राग त्यांना ज्या प्रकारे दिलं ना त्याचा राग हे माझा नाही. याच्या अगोदर त्याचं गाव आहे इंदापूर, इंदापुरात मोर्चे निघाले, इंदापूर आपल्या अगोदर बंद झालंय. तिथला पवन गोगरे म्हणून कार्यकर्ता त्यांना सांगितलं, भावाचा मर्डर करणारा कधी शिवभक्त होऊ शकता काय? शिवद्रोही तो शिवद्रोही. आणि त्याच्या निमित्ताने इथं मुस्लिम बांधव आले. एक हरामखोर येऊन काल महेंद्रगीत संभाजी ब्रिगेडला सोमा शामराव संभाजी ब्रिगेडला आणि मुस्लिम समाजाला त्यांना काल टार्गेट करून गेला कारण नसताना. लक्षात ठेवा, आपल्याला त्याला बी घ्यायचं आहे कस्टडीत. आम्ही काल एसपीला सांगितलंय. अजून एक खुलासा राहिला महत्वाचा, इथला पी I Rajendra Takne, त्यांनी बावनकुळेचा पाहुणा आहे आणि आरोपी बावनकुळेचा चेला आहे. यांनी मिळून षडयंत्र रचून माझ्या प्रवीण दादाला हे बघायला लावलं. तुम्हाला थोड्या दिवसात काय आहे तुमची लायकी आम्ही दाखवून देऊ. काल एसपी साहेबाला भेटलोय, सगळं दिलंय. तीन दिवस अगोदर रेकी केली आहे, कोण कोण सामील झालं पूर्ण षडयंत्र दिलंय. तुम्ही काळजी करू नका, सत्ता येते जाते. तुम्ही कायद्याला धरून राहा. पोलिसाला माझी विनंती आहे, संविधानाला धरून राहा. तुम्ही जर गुन्हेगाराला पाठीशी घालत असाल तर तुम्हाला सुद्धा सुट्टी नाही. जय जिजाऊ, जय शिवराय.
लेटेस्ट अपडेट, सुपरफास्ट बातम्यांसाठी सबस्क्राईब करा, फॉलो करा एम एच तेरा न्यूज, सोलापूरकरांच्या हक्काचं.